हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत अगदी झटपट, नैसर्गिक आणि अगदी घरगुती अशी लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. आणि हा लाडू इतका प्रभावी आहे की जेव्हा कधी तुम्हाला भूक लागते आणि आपल्याला वाटतं ना काहीतरी चटरफटर खावं, पण त्यामुळे आपलं वजन वाढत असतं. पण हा असा लाडू आहे की ज्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला देखील तुम्हाला मदत होणार आहे आणि हा लाडू खाल्ल्यामुळे तुम्हाला सारखी भूक देखील लागणार नाहीये. काय होतं ना, ह्या जगामध्ये दहा पैकी आठ लोक यांना ओबेसिटीचा त्रास होत आहे. इतकी लोक आजकाल ओबेसिटीमुळे, चरबीमुळे, जाडेपणामुळे त्रस्त आहेत. पण याचा परिणाम आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवरती देखील होत असतो. आणि यासाठीच मी तुमच्यासोबत कित्येक डाएट प्लॅन्स देखील शेअर केली. पण आज मी तुम्हाला अशा लाडूची रेसिपी सांगणार आहे की जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही जर हे खाल्लं तर तुम्हाला भूक देखील लागणार नाही. आणि ह्याच्यामध्ये असे काही घटक आहेत की ज्यामुळे तुमचं वजन देखील कमी व्हायला आणि नियंत्रित राहायला मदत होणार आहे. तर मंडळी, काय होत असतं, जॉब असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा हाऊसवाईफ देखील असो, तरी देखील कामामुळे, घरामधल्या वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आणि आपण काय करत असतो, जे आहे अवेलेबल, जे केलंय तेच आपण खात असतो, तोच आहार आपण घेत असतो. आपला आपल्या आहाराकडे व्यवस्थित असं लक्ष नसतं. पण मग काय होत असतं, आपल्याला भूक लागली की आपण काहीही खात असतो, पण आपल्याला असं वाटतं की त्यामुळे आपलं वजन वाढणार नाही. पण बिस्किट्स असो, चॉकलेट असो, मैद्याचे पदार्थ असो, या सगळ्यांमुळेच आपली चरबी वाढत असते आणि आपलं वजन वाढत असतं. पण मी जो लाडू आता तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही करून ठेवायचा आहे. यामध्ये इतके सोपे असे पाच घटक आहेत आणि जे अगदी घरी अवेलेबल आहेत. तुम्हाला दुकानात जाऊन काहीही आणायची गरज नाहीये, काहीही महागड्या गोष्टी यामध्ये नाहीये. तर अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि आपली चरबी जळायला देखील मदत होणार आहे. तो लाडू इतका टेस्टी आहे की तुम्ही एकदा नाही सारखे खाल. तर मंडळी, हा लाडू करण्यासाठी लागणारा सगळ्यात पहिला पदार्थ असा आहे ते म्हणजे हरभरा. तुम्ही चणाडाळ देखील म्हणू शकता. हे इतके आपल्या शरीरासाठी इफेक्टिव्ह आहे, आपल्या शरीरासाठी इतके चांगले आहे. हे पूर्णपणे प्रथिनांनी भरलेलं आहे, त्याच्यामुळे आपले स्नायू देखील बळकट होत असतात. त्याच्यामध्ये इतके फायबर्स असतात की त्यामुळे आपल्याला सारखी भूक देखील लागत नाही. म्हणजे जेव्हा तुम्हाला भूक लागते तुम्ही फक्त हा एक लाडू घेऊन बघा, याच्यामध्ये असणाऱ्या ह्या घटकामुळेच तुम्हाला भूक देखील लागणार नाही, तुमची भूक नियंत्रणात राहील आणि तुम्हाला पोट देखील भरल्यासारखं वाटेल. वजन कमी करायचं असेल ना तर अशा गोष्टी खाण्याची गरज असते की ज्यामुळे आपली भूक नियंत्रित राहते आणि आपल्या कॅलरीज वाढत नाही. सो ही आहे चणाडाळ किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता. हे सगळ्यात आधी आपण घेणार आहोत. आता बघू की आपण कुठला दुसरा पदार्थ यामध्ये घेणार आहोत.
पुढचा आणि इफेक्टिव्ह पदार्थ असा आहे ते म्हणजे मखाणे. मी माझ्या आतापर्यंतच्या इतक्या व्हिडिओमध्ये, इतक्या डाएट प्लॅन्स मी तुम्हाला सांगितले आहेत की तुम्ही मखाणे खाऊ शकता, मस्त चटपटीत मखाणे करून खाऊ शकता, त्यामुळे तुमची भूक देखील नियंत्रित राहते. आणि ह्या लाडूमध्ये देखील आपण घेणार आहोत ते म्हणजे मखाणे. ते आहेत अँटीऑक्सिडंट. हो, त्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिक आहे ते देखील मखाण्यामुळे बाहेर जायला मदत होत असते आणि तेच मखाणे आपण या लाडूमध्ये देखील घेणार आहोत. इतके ते हेल्दी आहेत, इतके ते लो कॅलरी आहेत. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला जी सारखी ओव्हर इटिंग होत असते ना ती बंद होत असते. तुम्ही मखाणे खाल्ले की त्यामुळे तुम्हाला भूक जास्त लागत नाही, पण तरी देखील तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटत असतं. सो या लाडूमध्ये देखील आपण हा दुसरा पदार्थ घेणार आहोत, तो म्हणजे मखाणे. कुठंही आणि इझिली अवेलेबल आहे. तुम्ही फक्त हे आणायचे आणि हे लाडू घरी करून ठेवायचे आणि मग बघा महिनाभरामध्ये तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला जाणवणार आहे. पुढचा घटक आहे गूळ. हो, गुळामुळेच या लाडूमध्ये एक नैसर्गिक गोडवा येणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तेव्हा साखरेचे पदार्थ खाऊ नका, पण साखरेऐवजी ऑप्शन म्हणून तुम्ही गूळ घेऊ शकता. सो गूळ देखील इतका प्रभावी आहे, त्यामुळे लघवी मार्फतच तुमच्या शरीरातलं सगळी घाण टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते जेव्हा तुम्ही गूळ जास्त प्रमाणामध्ये खात असता. पण साखरेला ऑप्शन म्हणून तुम्ही गूळ घेणार आहात या लाडूमुळे, त्यामुळे हे तुम्हाला छान गोड देखील लागणार आहे, टेस्टी देखील हे गुळामुळेच होणार आहे. सो आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत गूळ. एक वाटी गूळ आपण घ्यायचा आहे आणि त्यामुळे देखील तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजेच तुम्ही हे जेव्हा लाडू खात असाल तेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचे गोड पदार्थ खायचे नाहीये, बाहेरचं खायचं नाहीये, मैद्याचं खायचं नाहीये किंवा बिस्किट्स खायचे नाहीत. पण जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हा लाडू घेणार आहात आणि त्यामुळेच तुम्हाला महिन्याभरामध्ये तुमच्या वजनामध्ये झालेला फरक जाणवणार आहे, कारण असेच घटक आपण ह्याच्यामध्ये घेतले आहेत. आता बघू की पुढचा घटक कोणता ते. आपला पुढचा घटक आहे अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे चयापचय सुधारतं. तसेच अक्रोड आपल्या मेंदूसाठी आणि आपल्या हृदयासाठी देखील खूप चांगलं असतं. बघा, हे सगळे घटक अगदी घरी अवेलेबल आहेत, बजेट फ्रेंडली आहे आणि हे खाल्ल्यामुळे कुठलाही आपल्याला दुष्परिणाम होणार नाहीये, पण आपल्या शरीराला फक्त आणि फक्त चांगलंच मिळणार आहे. आणि ह्यामुळेच आपली चरबी जळायला मदत होणार आहे, आपली भूक भागणार आहे, भूक नियंत्रणात राहणार आहे आणि सारखं देखील जे आपल्याला ओव्हर इटिंग होत असतं ते देखील बंद होणार आहे. पुढचा घटक आहे ते म्हणजे सुकं खोबरं. ते देखील खूप फायबरयुक्त असतं. थोड्या प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळे त्यामुळे देखील आपलं पचन सुधारत असतं आणि आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं. सो अशा प्रकारे हे सगळे घटक खूप पॉवरफुल आहेत लाडू बनवण्यासाठी. आता आपण बनवू की ला बघू की लाडू बनवायचा तरी कसा. मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगते, पण जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल एक महिन्याचं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हो मी रेडी आहे, मी हे लाडूचं चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि मग बघा एका महिन्यामध्ये तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
अशा प्रकारे एक चमचा तूप घ्यायचं पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये एक कप मखाणे आपण मस्तपैकी भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत एक वाटी खोबरं. सगळ्याचं प्रमाण हे एक एक वाटीच ठेवणार आहोत. हे सुकं खोबरं आणि त्याच्यासोबतच आपण अक्रोड मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. ते मिक्सरमधून बारीक झाले की त्याची पूड ही अशा प्रकारे दिसते. त्यानंतर आपण बारीक करणार आहोत चणे. हे चणे आपण मिक्सरमधून परत बारीक करायचे. तोपर्यंत आपले मखाणे देखील गार होतात. चण्याची पावडर आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून ती भाजणार आहोत. मंद आचेवरती एक मिनिट आपण भाजायची आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक बाऊल गुळाची पूड. गुळाची पूड तुम्ही घरी देखील करू शकता किंवा बाजारात देखील सहज उपलब्ध मिळते. आणि अशा प्रकारे हे एकजीव झाल्यानंतर त्याचे आपण लहान लहान लाडू करणार आहोत. त्याचे मस्त लाडू होतात. तुम्हाला जर अजून मॉइश्चर हवं असेल तर तुम्ही एक चमचा तूप देखील त्याच्यामध्ये परत एकदा ॲड करू शकता किंवा एक चमचा दूध देखील घालू शकता.
तर मंडळी, हा लाडू खायला जेव्हा तुम्ही सुरुवात करणार तेव्हा तुम्ही गोड पूर्णपणे बंद करायचा आहे, तेलकट बंद करायचा आहे आणि मैदा देखील बंद करायचा आहे. कारण या लाडूमुळेच आपली भूक भागणार आहे जेव्हा आपल्याला भूक लागते. म्हणजे जेव्हा तुमच्या जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या वेळा सोडून, म्हणजे दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण हे झाल्यानंतर मधल्या वेळात जेव्हा तुम्हाला भूक लागते तेव्हा सकाळच्या मधल्या वेळात भूक लागली की एक लाडू आणि दुपारनंतर रात्रीच्या जेवणाच्या मध्ये जेव्हा भूक लागेल तेव्हा एक लाडू, असे दोन लाडू तुम्ही खाणार आहात आणि त्यामुळेच तुमची भूक भागणार आहे. आणि हे तीन जेवणाचे टायमिंग सोडून जेव्हा तुम्ही हे दोन लाडू देखील खाल जेवणासोबतच तेव्हा तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये फरक. सो तुम्ही हे जर चॅलेंज, लाडूचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे आणि एक महिन्यानंतर तुम्ही मला सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर लगेच कमेंट करा आणि तुमचं आत्ताचं वजन काय आहे ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि मग एक महिन्यानंतर बघू आपल्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्हाला जर या हेल्दी लाडूची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण ते सारखे काही ना काही खात असतात आणि मग म्हणत असतात की माझं वजनच कमी होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ते देखील हा घरगुती बजेट फ्रेंडली आणि हेल्दी लाडू करतील आणि त्यांचं देखील वजन कमी व्हायला त्यांना मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.